नमस्कार मंडळी, हिवाळा सुरू आहे, मार्केटमध्ये मस्त ताजा हिरवागार मटार मिळतोय. आज आपण मटारपासून 5 वेगवेगळे चमचमीत आणि झटपट तयार होणारे पदार्थ बनवणार आहोत. तर पहिला पदार्थ बनवण्यासाठी इथे एक वाटी भरून आपण ताजा हिरवा मटार घेतलाय, त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचा. त्यामध्येच लहान आकाराच्या एक 5-6 लसूण पाकळ्या घालायच्या, सोबतच 2 ते 3 हिरव्या मिरच्या घालायच्या किंवा आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. सोबतच आपल्याला इथे अर्धा लहान चमचा जिरे घालायचे आहे. आता मिक्सर फक्त ऑन ऑफ करत 3-4 वेळा पल्स मोडवर आपल्याला याला फिरवून घ्यायचं आहे आणि अशी जाडसर भरड करायची, बारीक पेस्ट वगैरे अजिबात करायची नाही. त्यामध्ये आता आपल्याला एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालायचा, सोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचा ओवा घालायचा, सोबतच 2 चिमूट खाण्याचा सोडा घालायचा. यापेक्षा जास्त सोडा घालू नका, फक्त 1 किंवा 2 चिमूटच आपल्याला सोडा घालायचा आहे. सर्व साहित्य मटारमध्ये चांगलं असं एकजीव करून घ्यायचं. तर संपूर्ण साहित्य एकजीव केल्यानंतर सारख्याच वाटीने इथे एक वाटी भरून बेसनपीठ घेतलेलं आहे. थोडं थोडं करून बेसनपीठ यामध्ये घालायचं आणि चांगलं एकजीव करायचं. एक वाटी मटारसाठी एक वाटी बेसनपीठ अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तर संपूर्ण बेसनपीठ घातलेलं आहे. लगेच पाणी घालण्याची घाई करायची नाही, सुरुवातीला मटारच्याच मॉइश्चरमध्ये चांगलं मिक्स करायचं. तर इथे बॅटर चांगलं तयार झालंय किंवा मिश्रण तयार झालंय. यामध्ये फक्त 1 ते 2 चमचे मी पाणी घालणार आहे, कारण खूपच कोरडं वाटतंय. 1-2 चमचे पाणी घालून आपल्याला हे मिश्रण एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आपलं मिश्रण इथे तयार आहे. आपण याची भजी करून घेऊया. भजी तळण्यासाठी तेल आधीच गरम केलेलं आहे. तेल चांगलं गरम असावं, गॅस मध्यम ठेवायचा आणि भजी सोडून घ्यायची. तर भजी करताना याला गोल वगैरे आकार देत बसायचा नाही, डायरेक्ट जशी पडतील तशी सोडायची. मूग भजी आपण करतो ना, अगदी त्याच पद्धतीने ही मटारची भजी चवीला उत्तम लागतात. एकदा बनवली ना तर तुम्ही परत परत नक्कीच बनवाल. तर तेल चांगलं गरम असावं, गॅस मध्यम ठेवायचा, त्यामध्ये मावतील तितकी भजी सोडायची आणि मध्यम आचेवरती तळून घ्यायची. गॅस खूप कमी ठेवायचा नाही किंवा खूप मोठा ठेवायचा नाही. आणि भजी थोडीशी तळू लागली अशी वाटली की झाऱ्याने उलटून पलटून आता छान असं सोनेरी रंग येईपर्यंत भजी तळून घ्यायची. ही भजी वरतून मस्त कुरकुरीत होतात, आतून मऊ लुसलुशीत खुसखुशीत होतात, चवीला उत्तम लागतात. संध्याकाळच्या चहासोबत तुम्ही ही मटारची भजी एकदा तरी नक्की ट्राय करा. तर या रंगावर भजी आता छान टिश्यू पेपरवर काढून घेऊया. उरलेली सगळीच भजी आपण सोबतच तळून घेणार आहोत. तर संपूर्ण भजी तळून झालेली आहे, बघू शकतात. टोमॅटो सॉस, हिरवी चटणी किंवा मग तळलेल्या मिरचीसोबत तुम्ही सर्व करू शकतात. भजी वरतून कुरकुरीत, आतून खुसखुशीत होतात, एकदा नक्की ट्राय करा. आता दुसरा पदार्थ बनवण्यासाठी पॅनमध्ये एक लहान चमचाभर तेल घेतलंय, जास्त तेल घ्यायचं नाही. अर्धा लहान चमचा जिरं घालायचं. जिरे छान फुलल्यानंतर 5-6 लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं जाडसर चिरलंय ते घालायचं. 2 हिरव्या मिरच्या घालायच्या आणि जिरं मिरची आपल्याला फक्त एक अर्धा ते 1 मिनिटासाठी परतून घ्यायचंय, जास्त परतून घेण्याची गरज नाही. त्यानंतर एक वाटी भरून ताजा हिरवा मटार घालायचा.
सोबतच आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता सर्व साहित्य मिसळून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. मंद आचेवरती यावर झाकण ठेवून एक 7 ते 8 मिनिटं मटार वाफवायचा. पाणी वगैरे घालायचं नाही, मध्ये एखाद्या वेळा झाकण काढून तळापासून मिक्स करायचं. एक 7-8 मिनिटं छान वाफ काढली, मटार चांगला शिजला गेलाय. खूप जास्त नरम वगैरे व्हायला हवा असं काहीच नाही, त्याचं मॉइश्चर निघालाय आणि तो छान वाफवला गेलाय. यामध्ये आता आपल्याला अर्धा लहान चमचा हळद घालायची आहे, त्याचसोबत 1 चमचा धणे पावडर आणि सोबतच चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे. तर आपण हिरवी मिरचीसुद्धा घातली आहे, त्याच अंदाजाने तुम्ही तिखट घाला, पण हे सारण थोडंसं तिखट बनलं ना तर चव छान लागते. आता सुके मसाले घातल्यानंतर मटार आणि मसाले फक्त अर्धा मिनिटासाठी मंद आचेवरती परतून घ्यायचे आहे, जास्त परतण्याची गरज नाही. एक अर्धा मिनिटं मसाल्यांमध्ये मटार छान परतून घेतला. लगेच आता गॅस बंद करायचा आणि मटार एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. हा मटार ताटामध्ये काढून झाल्यानंतर संपूर्ण आपण याला गार करून घ्यायचा आहे. मटार संपूर्ण गार झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात काढून घेतला. गरम गरम मटार वाटायचा नाही, यावर झाकण लावून पाणी वगैरे काही न घालता अगदी बारीक वाटायचा आहे, लगेच वाटला जातो. बघू शकतात मटार छान वाटला गेलेला आहे. याला एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून यामध्ये भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि एकजीव करून घ्यायचं. इथे आपलं सारण तयार आहे. आपली रेग्युलर गव्हाची चपाती असते तसंच मी मऊसर इथे कणिकसुद्धा भिजवून घेतलंय. मटार पराठा तयार करून घेऊया. तर एक छोटासा गोळा घ्यायचा, कोरडं गव्हाचं पीठ लावून त्याची पारी वळून घ्यायची. जशी आपण पुरणपोळी करतो ना अगदी त्याच पद्धतीने पारी तयार करून झाल्यानंतर त्यामध्ये भरपूर सारण भरायचं. सारण छान दाबून व्यवस्थित भरायचं. हा पराठा अजिबात फुटत नाही, अगदी ढाब्यावर वगैरे मिळतो तसाच खमंग खुसखुशीत होतो, टम्म फुगला जातो, चवीला अप्रतिम लागतो. दुपारच्या जेवणात किंवा मुलांच्या डब्यासाठी तुम्ही हा पराठा बनवू शकता. एकदा तरी या हिवाळ्यामध्ये या साध्या सोप्या पद्धतीने हा मटारचा पराठा तर बनवायलाच हवा. संपूर्ण सारण भरल्यानंतर छान असं याला बंद करून घ्यायचं आहे, जसं आपण पुरणपोळी करतो अगदी त्याच पद्धतीने. तर व्यवस्थित सारण भरून गोळा बंद करून घेतला. थोडासा हातावरती पसरट करायचा म्हणजे सारण कडेपर्यंत जातं. सुकं गव्हाचं पीठ लावून सुद्धा लगेच लाटायचं नाही, हाताने थोडा पसरट करायचा म्हणजे कडेपर्यंत सारण व्यवस्थित जातं. आता हलक्या हाताने मध्यम जाडीचा पराठा लाटायचा आहे. तर पराठा इझिली लाटला जातो, अजिबात फुटत नाही किंवा फाटत नाही, भाजताना सुद्धा टम्म फुगतो आणि सारण सुद्धा तुम्ही बघू शकतात कडेपर्यंत जातंय, दिसतं सुद्धा आहे की सारण कडेपर्यंत पसरलेलं आहे. पराठा खूप जास्त पातळ करायचा नाही, थोडासा जाडसर ठेवला की चवीला छान लागतो. मस्त पराठा तयार आहे. तव्यावरती थोडंसं तूप किंवा बटर तेल आवडीनुसार घालायचं, पराठा घालायचा, मोठ्या आचेवर भाजायचा. खालच्या बाजूने थोडासा भाजला गेला, वरतून बबल्स दिसले की उलटून घ्यायचा.
आणि दोन्ही बाजूने उलटून पलटून पराठा भाजून घ्यायचा. भाजताना तेल, तूप, बटर आवडीनुसार लावू शकतात. बघू शकतात पराठा किती मस्त टम्म फुगला जातोय. खरपूस भाजून घ्यायचा. हा पराठा तुम्ही दह्यासोबत, हिरव्या चटणीसोबत किंवा टोमॅटो केचपसोबत सर्व करू शकतात. दुपारच्या जेवणासाठी परफेक्ट आहे. मुलांच्या टिफिनलाही देऊ शकतात. एकदा बनवला ना तर परत परत नक्की बनवाल, इतकी अप्रतिम याची चव आहे. सारणसुद्धा तुम्ही बघू शकतात कडेपर्यंत परफेक्ट गेलेला आहे. तर तुम्हीसुद्धा एकदा हा पराठा नक्की ट्राय करा. आता तिसरा पदार्थ बनवण्यासाठी एक ताजा हिरवा मटार मिक्सरच्या भांड्यात काढायचा. त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या, 2 ते 3 लसूण पाकळ्या आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. सोबतच सारख्याच वाटीने 1.25 वाटी आपल्याला इथे बेसन पीठ घालायचं आहे, 1 वाटी आणि पाव वाटी. आता सुरुवातीला पाणी न घालता याला छान मिक्सरला फिरवून घ्यायचं. पाणी न घालता फिरवून घेतलं, त्यानंतर यामध्ये पाणी घालायचं. सारख्याच वाटीने पाऊण वाटी पाणी घातलंय. छान अशी पेस्ट करूया. दाटसर वाटते म्हणून उरलेलं पाणीसुद्धा घातलं. संपूर्ण 1 वाटी पाणी घालून इथे मी पेस्ट तयार करून घेतली. तुम्हाला गरज वाटल्यास थोडंफार पाणी कमी जास्त सुद्धा तुम्ही करू शकता. बेसन कसं आहे त्यानुसार पाणी कमी जास्त लागू शकतं. तर या पद्धतीची कन्सिस्टन्सी असावी. अगदी लहान बारीक चिरलेला कांदा घालून एकजीव करायचा आणि पटकन आपण याचा नाश्ता बनवूया. तर पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडेसे मोहरीचे दाणे घालायचे, अगदी थोडेसे. त्याचसोबत थोडेसे जिरे घालायचे. जिरे मोहरी छान फुलल्यानंतर थोडे पांढरे तीळ घालायचे आहे आणि सोबतच 7-8 आपल्याला कच्चे मटारचे दाणे यामध्ये घालायचे आहे या पद्धतीने. तर गॅस आता मंद ठेवायचा. तयार केलेलं बॅटर एकदा तळापासून चांगलं मिक्स करायचं आणि 2 लहान पळ्या बॅटर यामध्ये घालायचं आहे. ही जी खमंग फोडणी केली आहे ना, यामुळे हा मटारचा नाश्ता चवीला अतिशय खमंग, खुसखुशीत आणि चविष्ट लागतो. जास्त पसरवायचं नाही, फक्त हलकंसं आपला उत्तप्पा किती जाड असतो ना त्या पद्धतीने. तर या पद्धतीने हे बॅटर आपण तिथे पसरवून घेतलं. याऐवजी तुम्ही डोसा तवा किंवा रेग्युलर कोणताही तवा वापरू शकतात. यावर झाकण ठेवून मंद आचेवर वरतून ड्राय होईपर्यंत आपण याला भाजून घेऊया. तर एक 2-3 मिनिटं झाकण ठेवून वरच्या बाजूने असं कोरडं दिसेपर्यंत भाजून घेतलं. त्यावर थोडंसं तेल घालायचं. तुम्हाला नसेल आवडत नाही घातलं तरीही चालेल. उलटून घ्यायचं आणि आता मध्यम ते मोठ्या आचेवर दोन्ही बाजूंनी उलटून पलटून छान खमंग खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. भाजताना आवडत असल्यास तेल घाला, नाही घातलं तरीही चालेल. अतिशय चविष्ट आणि खमंग हा नाश्ता तयार होतो. तर इतक्या बॅटरमध्ये हे 5 असे घावणं किंवा चिला बनवून तयार होतात मटारचे. तर टोमॅटो केचप, हिरवी चटणी, दही किंवा नुसतंच खायला सुद्धा चवीला छान लागतं. एकदा तरी नक्की ट्राय करा, खूप छान लागतं. मुलांच्या डब्याला देऊ शकतात, नाश्त्याला बनवू शकतात किंवा रात्रीच्या जेवणात हलकं फुलकं खायचं असेल तर नक्की बनवा.
आता पदार्थ चौथा बनवण्यासाठी कुकरमध्ये तेल गरम केलंय, त्यामध्ये अर्धा लहान चमचा मोहरी घालायची. मोहरी छान फुटल्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान फुलल्यानंतर एक मोठ्या आकाराचा उभा लांब पातळ चिरलेला कांदा घालायचा. त्याचसोबत करीपत्ता घालायचा. कांदा मोठा नसेल तर 2 लहान घेतले तरीही चालेल. कांदा आता आपल्याला छान असा तेलामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. त्यानंतर 7-8 लसूण पाकळ्या ठेचून घेतला आहे, त्यासोबत थोडंसं आलं हे छान ठेचून यामध्ये घालायचं आणि आता कांदा छान लालसर होईपर्यंत परतायचा आहे. खूप जास्त ब्राऊन वगैरे करण्याची गरज नाही. कांदा बघू शकता छान परतला गेलाय. यामध्ये एक मध्यम आकाराचा साल काढून मोठ्या मोठ्या फोडी करून घेतलेला बटाटा घालायचा, सोबतच एक टोमॅटो घालायचा आहे आणि एक वाटी ताजा हिरवा मटार घालायचा आहे. सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आणि 1-2 मिनिटं ह्या भाज्या आपण मटारसोबत चांगल्या परतून घेणार आहोत मध्यम आचेवरती. 1-2 मिनिटं भाज्या छान परतल्यानंतर अर्धा लहान चमचा हळद घालायची. सोबतच इथे मी 2 चमचे घरातील साठवणुकीचा काळा मसाला घालणार आहे. यामध्ये तिखटपणाही असतो, धणे पावडरही असते आणि गरम मसाल्याची चवही असते, म्हणून फक्त मी हा 2 चमचे मसाला घालते. याऐवजी मी दुसरं काहीच घालणार नाही. फक्त थोडंसं रंगासाठी काश्मीरी लाल मिरची पावडर घातली. तर तुमच्याकडे असा घरातील साठवणुकीचा मसाला नसेल तर तुम्ही यामध्ये 1 चमचा धणा पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि आवडीनुसार लाल तिखट घालू शकता. तुमचा हा छान मटारचा पुलाव चविष्ट तयार होईल जर घरगुती मसाला नसेल तर. सर्व साहित्य घालून एकजीव केलं, त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं. पुलाव करतोय तर पुलावला जितकं मीठ लागेल तितकं संपूर्ण मीठ यामध्ये घालायचं आणि 1-2 मिनिटं भाज्या मसाल्यांमध्ये परतून घ्यायच्या. 2 मिनिटांनंतर एक वाटी भरून बासमती तांदूळ मी अर्धा तासांसाठी पाण्यात भिजवून ठेवला होता आधीच, तर पाणी निथळून आपण यामध्ये घालायचा आहे. तांदूळ अर्धा तास भिजवून घ्यायचा, पाणी निथळायचं आणि मगच फोडणीत घालायचा. हलक्या हाताने हा भिजवलेला तांदूळ ह्या मसाल्यांमध्ये आणि भाज्यांमध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. शेजारच्या गॅसवर मी पाणीसुद्धा गरम व्हायला ठेवलेलं आहे. तर एक वाटी तांदळासाठी मी इथे 1.5 वाटी उकळतं गरम पाणी घालते. तांदूळ आपण अर्धा तास भिजवलेला असतो, तांदळामध्येही बरंचसं पाण्याचं प्रमाण असतं, म्हणून एक वाटी तांदळासाठी 1.5 वाटी पाणी अगदी परफेक्ट प्रमाण आहे कुकरमध्ये बनवताना. यामध्ये कोथिंबीर घालायची, एकजीव करायचं, सोबतच 1 चमचा साजूक तूप घालायचं. याने भाताची चव, टेक्स्चर आणि सुगंध खूप छान येतो. सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर कुकरचं झाकण लावून मध्यम आचेवरती फक्त आपल्याला कुकरच्या 2 शिट्ट्या करून लगेच गॅस बंद करायचा आहे. 2 शिट्ट्यांमध्ये परफेक्ट पुलाव बनून तयार होतो. कुकरचं प्रेशर त्याचं त्याचं रिलीज होऊ द्यायचं, गार होऊ द्यायचं. 2 शिट्ट्या झाल्या, कुकर गार झाला आणि मस्त चमचमीत परफेक्ट मटार पुलाव आपला बनून तयार आहे. पाण्याचं अगदी परफेक्ट प्रमाण आहे, अजिबात चिकट झाला नाही, मोकळा सुटसुटीत तयार झालाय. सोबतच दही किंवा बुंदी रायता देऊ शकतात. रात्रीच्या जेवणासाठी तुम्ही हा मटार पुलाव नक्की ट्राय करा. या पद्धतीने मटार पुलाव तुम्ही सुद्धा नक्की बनवा.
पदार्थ पाचवा बनवण्यासाठी कढईमध्ये एक मोठी वाटी भरून ताजा हिरवा मटार घ्यायचा. सोबतच 8 ते 9 आपल्याला लसूण पाकळ्या घ्यायच्या आहे. हा पदार्थ कितीही बनवला तरी कमीच पडतो, इतका चविष्ट बनतो. हा मटार आणि लसूण आता आपल्याला यात तेल वगैरे काही न घालता मध्यम ते मोठ्या आचेवरती चांगले डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर मध्ये मध्ये चांगलं मिक्स करत मध्यम ते मोठ्या आचेवर मटार आपण भाजून घेऊया. मटार छान भाजून घेतलाय, गॅस बंद करून याला एका खलबत्त्यामध्ये काढायचं. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि कुटून घ्यायचं. आपण मटारचा खुडा बनवतोय, आम्ही याला मटारचा खुडा म्हणतो, तुम्ही चटणीसुद्धा म्हणू शकतात. साईड डिश म्हणून तुम्ही हा मटारचा खुडा बनवू शकतात, वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी बनवू शकतात किंवा मग नुसताच चपाती किंवा गरमागरम भाकरीसोबत खायलासुद्धा छान लागतो. आता हा मटार जाड बारीक आपल्याला कुटून घ्यायचा आहे, खूप जास्त बारीक करायचा नाही आणि मिक्सरला अजिबात फिरवायचा नाही. कढईमध्ये 2 लहान चमचे तेल गरम केले, तेल थोडंसं जास्त घ्यायचं, त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान फुलले की पाव चमचा हळद आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. गॅस मंद ठेवायचा. कोथिंबीर फोडणीत घातली की एकतर चव छान लागते आणि लाल तिखट किंवा सुके मसाले करपत नाही. यामध्ये चवीनुसार लाल तिखट घालायचं. मी थोडंसं रंगाचं आणि थोडंसं चवीला तिखट असणारं असं दोन्ही घातलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. तुम्ही किती तिखट खातात त्यानुसार लाल तिखट घालू शकतात. त्यानंतर लगेच ठेचून घेतलेला मटार आणि लसूण घालून छान असे एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर थोडीशी जास्त प्रमाणात घालायची आणि आता हा मटारचा खुडा मध्यम ते मोठ्या आचेवर एक 5 ते 6 मिनिटं मध्ये मध्ये मिक्स करत छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. एक 5-6 मिनिटं परतला की लाल तिखटचा फ्लेवरसुद्धा यामध्ये छान उतरला जातो. मटारचा खुडा हलकासा कुरकुरीत होतो. मस्त असा याला 5-6 मिनिटं परतून घेतला. इथे मटारचा खुडा किंवा चटणी बनून तयार आहे. वरण भातासोबत खा किंवा मग चपातीसोबत अप्रतिम लागतो. इथे आपले मटारचे पाचही पदार्थ बनवून तयार आहे. बनवायला अगदी साधे सोपे आहे, चवीला अप्रतिम लागतात. तुम्ही एक दिवस जरी ठरवलं ना की संपूर्ण दिवसभर मटारचे पदार्थ खायचे, तर सकाळच्या नाश्त्यापासून ते रात्रीच्या जेवणापर्यंत तुम्ही हे पाचही पदार्थ बनवू शकतात. नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचं स्नॅक्स, रात्रीचं जेवण, तोंडी लावण्यासाठी. तर तुम्ही हे पदार्थ एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.